मागील 2 महिन्यांपासून खुनाच्या प्रयत्नामधील इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्यातील मुख्य पाहिजे आरोपी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ला यश आले. याबद्दल सविस्तर वृत्त असं की माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री संदीप मेटके नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील पाहिजे आणि फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपींवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने इंदिरानगर पोलीस ठाणे येथे 15 मार्च 2025 रोजी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी हे दिनांक 14 मार्च 2025 रोजी रिक्षाने घरी जात असताना दोंदे यांच्या किराणा दुकानासमोर फिर्यादी हे आले असता फिर्यादीचे अनोळखीचे स्वप्नील सोनकांबळे व त्यांचे इतर साथीदार यांनी फिर्यादीस तुझे मुळे आमच्या नटाभाई गेला असे बोलून मागील कुरापत काढून फिर्यादी यांना शिवीगाळ व मारहाण करून तसेच त्यांच्या हातातील कोयत्याने फिर्यादी यांच्यावर वार करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. तसेच फिर्यादी यांच्या रिक्षावर कोयता मारून रिक्षाचे देखील नुकसान केले होते. तसेच फिर्यादी यांच्या खिशातील रोख रक्कम 4000 रुपये जबरीने देखील काढून घेऊन गेले होते. त्याबाबत फिर्यादी यांनी इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून सदर गुन्ह्यातील आरोपी नामे मयूर तांबे हा फरार होता. त्याचा शोध घेतला असता तो मिळून येत नव्हता. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी मयूर तांबे याचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 चे पोलीस अधिकारी अंमलदार हे शोध घेत होते. सदर आरोपी हा आपले अस्तित्व लपवून बाहेर देशी पळून गेला होता. आज दिनांक 14 मे 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे पाहिजे व फरार आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार तेजस मते यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे फरार आरोपी मयूर तांबे हा साठेनगर वडाळा गाव नाशिक या भागात फिरत आहे. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी यांना कळविली असता त्यांनी पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार तेजस मते, सुनील खैरनार अशांचे पथक तयार करून बातमीची खात्री करून पुढील कारवाई करण्याबाबत आदेशित केल्यावरून नमूद पथकाने माहितीच्या आधारे साठेनगर वडाळागाव या ठिकाणी सापळा लावून मयूर अशोक तांबे वय वर्ष 38 राहणार म्हसोबा मंदिराच्या पाठीमागे मोरवाडी गाव सिडको नाशिक या शिताफीने ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीस पुढील कारवाई कामी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार तेजस मते, सुनील खैरनार अशांनी केलेली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.